नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दहा तारीख. आज गौरी आवाहान पण आहे, त्याच्यामुळे ती पण तयारी आहे. आणि आज बनवले होते उकडीचे मोदक नैवेद्याला, कारण काल परवा मला बनवायला जमलंच नाही, म्हणून मी आज उकडीचे मोदक बनवले. आज गौरी पण आहे, तर ते ते सुद्धा गौ गौरीसुद्धा भरायची आहे. तर ग्रीशू स्कूलमधून आल्यानंतर भरणार आहे. आणि अजून माझी काहीच तयारी म्हणजे गौरीची अजून काहीच तयारी झाली नाही आहे. फक्त मी भोपळ्याची भाजी निवडून ठेवली रात्री. आता मला शेपूची भाजी निवडायची आहे. आत्ता घेऊन आले ते शेपूची भाजी सकाळी मार्केटमधून. खूप महाग आहे भाजी आज शेपूची. काल मिळालीच नाही आम्हाला, पण आज मिळाली. तर दोन भाजी मिक्स करणार आहे. भाजी भाकरीचा नैवेद्य असणार आहे गौरीला आज. तर मी आता स्वयंपाक माझा पूर्ण बाकी आहे, नाश्ता करतो. ग्रेशूचे पप्पा जॉबला गेल्यानंतर मी पटकन सगळं आवरून घेते आणि ग्रेशू आल्यानंतर गौरीची मग गौरी भरायचं आहे, तर तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडक्यात मी दाखवते. तर चला. तर हा हा आहे गणपतीचा नैवेद्य. मोदक बनवले होते मी. आणि हा पडलीतला आणि गौरीचा नैवेद्य प्लस गणपतीचा नैवेद्य आहे. गणपतीला फक्त दूध भात आणि गौरीला भाजी भाकरी भात आणि दही, आणि पडलीमध्ये पण सेम नैवेद्य असतो. तर नैवेद्याचं पूर्ण ताटं वगैरे मी करून घेतली, नैवेद्य खाली ठेवून आले. आणि मग व्हिडिओ काय मला शूट करायला जमला नाही गौरीचा, तर त्याचं पुढे रिझन तुम्हाला समजेल की मी का नाही शूट केलं. तर आत्ताच गौरीपूजन झालं. व्हिडिओ घ्यायचा म्हटलं पण गडबड झाली, कारण दोनच्या आत आणायचं होतं, दोनच्या दोनपर्यंतच मुहूर्त होता. आणि ग्रेशू स्कूलमधून आल्यानंतर तिला आंघोळ आणि मग बाकीची सगळी तयारी करण्यात वेळ झाला, म्हणून मग मी शूट नाही केलं. ते नैवेद्य वगैरे सगळीकडे दाखवून झाला, मिक्स भाजी वगैरे बनवलेली. तर आत्ता वाजलेत पावणे दोन, म्हणजे दोनला दहा मिनटं कमी आहेत. आणि आता आम्ही जेवण करतो. सगळीकडे नैवेद्य ठेवला आहे, स्वामींना पण ठेवलं आहे. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. खूप उशीर झाला आणि सिम्पलच रेडी झाली होती. साडी घातली होती सिम्पल, जास्त काही तामझाम केलं नाही. उद्या आहेत ओशे, तर त्याच्यासाठी आता कडबू बनवायचे आहेत, तर ते बघू. संध्याकाळीच पुरण वगैरे शिजवून ठेवेल, म्हणजे उद्या मला बरं पडेल ते. आणि वांगा बटाटा मिक्स भाजी आणि दही भात आणि पापड असं असणार आहे उद्याचा नैवेद्य. तर चला आता मी जेवण करून घेतो, कारण खूप भूक लागले. ग्रेशू खाली गेले, तर ते आल्यानंतर पटकन मी ताटं करते, तोपर्यंत मी चेंज करून घेते. तर सकाळी गौरीचा नैवेद्य वगैरे झाला, तर आता उद्या सकाळी ओवशे आहेत, तर त्याची तयारी मी आत्ताच करून ठेवते. तर ही हळदीची पानं आहेत जी मी आत्ता स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली आहेत, म्हणजे उद्या एक काम कमी होईल. गावाकडून माझा भाऊ घेऊन आला होता, घराच्या पाठीमागे खूप सारी आहेत, त्याच्यामुळे मी आम्ही आम्ही इथून विकत आणली नाही. दरवेळेला मी विकत आणते. मामाच्या घरी पण आहेत, पण तिकडे जाणं होत नाही ह्या टायमामध्ये, म्हणून मग विकत आणते. पण ह्या वेळेला आज सकाळी भाऊ येतच होता, तर तो घेऊन आला. आणि खायची पानं पण आहेत आणलेली, घरात खाली आहे थोडं सामान. इथे पानं होती तर ती मी धुवून आता स्वच्छ खाली ठेव ग्रेशूकडून पाठवून देते ठेवायला, म्हणजे उद्या तिथं तिथं घेऊन करायला बरं पडेल.
एवढी सगळी पानं आहेत इथं, खूप दिली पानं मी आता स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली आहेत. आता ही खाली पाठवून देते ग्रेशूसोबत आणि तिने असा सारा पसारा करून ठेवला आहे, अभ्यास केला आहे आणि स्टडी टेबल वगैरे सगळं इथेच आहे. तर इथे मी पुरण बनवते कारण उद्या सकाळी मला इझी पडेल बनवायला. सो त्यासाठी मी पहिल्या दिवशी पण असंच केलं होतं पुरणपोळीच्या स्वयंपाकाला, आत्ता पण मी तेच करते. डाळ छान शिजवून घेतली. कटाच्या आमटीसाठी जे हे निघालेलं ते साईडला काढून ठेवलं आणि त्याच्यानंतर माझ्यामध्ये गूळ घालून असं ते आटवून घ्यायचं गॅसवर. स्लो गॅसवर ही सगळी प्रोसिजर करते करते मी. आणि मग याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ टाकलं होतं किसून. आणि हे कटाच्या आमटीसाठी मी काढून ठेवले, फ्रीजमध्ये ठेवून देईन, उद्या सकाळी करेन, बरं पडेल हे सगळं. अगोदर ही पूर्वतयारी केली ना खूप इझी पडतात ह्या गोष्टी. आणि पहिला मी सगळं त्याच दिवशी करायची पण खूप हेक्टिक जायचं, म्हणून मग मी अशी ट्रिक यूज करायला लागली. तर आत्ता मी पुरण बनवून घेतलं आणि इथं पुरण झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर हे चाळणी चाळणीवर छान हे करून घेणार आणि मग ठेवून देणार, म्हणजे उद्या सकाळी मला बरं पडेल करायला. आणि कटाची आमटी पण मी उद्या सकाळीच करणार आहे. बघू आज वेळ असला तर ग्रेशूचे पप्पा येईपर्यंत जर मसाला भाजून वगैरे झाला तर ग्राइंड करून फ्रीजमध्ये ठेवून देईन, म्हणजे नंतर मला आवरायला पटकन बरं होईल. सो त्यासाठी तर चला हे सगळं आवरून घेते मी. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते कारण दिवसभर खूप हेक्टिक गेले सगळ्या गोष्टी आणि चेहऱ्यावरून पण थकवा दिसत असेल. काय होतं ह्या दिवसांमध्ये खूप जास्त धावपळ होते, पण आपण आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. माझंही तसंच काहीसं झालंय, धावपळ पण व्हायले, पण मी तेवढ्याच आनंदाने आणि तेवढ्याच ह्याच्याने करायला लागले सगळ्या गोष्टी. तर उद्या ओशांचं आहे तर उद्या पण थोडी धावपळ होणार, परवा गणपती विसर्जन आहे, तर चालायचंच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चार पाच दिवस बाप्पा घरी होते तर खूप छान वाटत होतं. आता विसर्जन पण जवळ आलं, बघता बघता दिवस जायलेत. तर मी काय करते आता हे पुरण गार झाल्यानंतर, हे म्हणजे पूर्ण गार नाही होऊ देणार आहे, थोडं गरम असतानाच मी हे चाळणीमध्ये वाटून घेणार आहे, कारण ते पटकन वाटलं जातं त्यासाठी. तर ग्रेशूचं जेवण वगैरे झालं आहे, ती बसली आता कार्टून लावून, कार्टून बघत, तिचा अभ्यास वगैरे मी घेतला, तर ते काम असतं एक्स्ट्राचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. छोटूसा होता पण ठीक आहे, रोज रोज काय नवीन दाखवणार म्हणून जेवढं होतं घरात जे रेग्युलर रुटीन होतं तेच दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.